फोटो काढून घे, पालखीचा फोटो काढता.
नमस्कार मंडळी, मी मोनिका आणि तुम्ही पाहतायत Maharashtrian Warsa. तर आज आम्ही आलेलो आहोत शिर्डी येथे साईबाबा समाधी स्थळाचं दर्शन घेतलं. त्यानंतर द्वारकामाई येथे सुद्धा दर्शन घेतलं. समाधी स्थळाला गर्दी असल्यामुळे दर्शन घाईघाईत झालं, परंतु बाबांची द्वारकामाई होती तिथं आरामात दर्शन केलं. त्यानंतर चावडी आहे जवळच, बाबा जिथे दर एक दिवसाआड जात असत असं म्हणतात, तर त्या ठिकाणी सुद्धा गेलो. तिथं सुद्धा बाबांच्या फोटोची प्रतिकृती ठेवलेली होती, तर तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर जवळच हनुमान मंदिर होतं, तिथं सुद्धा दर्शन घेतलं. हे सर्व स्थळं अगदी जवळजवळ आहेत. आपण एका पाठोपाठ एक म्हणजे समाधी स्थळाचं दर्शन घेतलं, त्यानंतर द्वारकामाई येते, परत हनुमान मंदिर येतं आणि चावडी, अशा पद्धतीने सर्व स्थळं जे आहेत ते एका पाठोपाठ एक आहेत. आणि आता आम्ही आलेलो आहोत ते ठिकाण आहे म्युनिसिपाल्टीचं गार्डन आहे. तिथं साईबाबांची खूप मोठी अशी प्रतिकृती साकारलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात की बाबांच्या हाती मातीचं मडकं असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्यातून पाणी पडत आहे. आणि बाजूला जे आहे इथं, तर इथं सुद्धा बाबा आणि लक्ष्मी, तुम्हाला जर माहिती असेल लक्ष्मी, तर बाबांनी पाण्याने दिवे जाळले होते असं म्हणतात. तर ह्या देखाव्यामागचं तोच उद्देश आहे की ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यावेळेस लक्ष्मी म्हणाली की द्वारकामाई ही दिवाळीला दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघायला पाहिजे, तर कुठेच तिला तेल मिळालं नाही. खूप सारे तिने कष्ट घेतलेत, परंतु काही लोकांच्या अडचणींमुळे तिला ते काही साध्य झालं नाही. म्हणून बाबांनी त्यावेळेस तिची इच्छा असल्या कारणाने द्वारकामाईत पाण्यांनी दिवे जाळले आणि दिवाळीच्या वेळेस द्वारकामाईत सर्वत्र प्रकाश होता. तर त्याचीच हा देखावा इथं साकारलेला आहे. छान वाटतंय. त्यानंतर बाबांची पालखी निघते, त्या पद्धतीचा सुद्धा देखावा बघा मागे आहे. तर आता आम्ही खंडोबा मंदिर येथे जाणार आहोत आणि त्यानंतर भोजनालय इथे प्रसाद घेऊ थोडा आणि मग परतीच्या प्रवासाला निघू. आता तर माझ्या मागे जे आहे ते साई प्रसादालय आहे, तिथं आता आम्ही जाणार आहोत. तर रस्ता जो आहे तो इथून पुढच्या बाजूने आहे. पुढच्या बाजूने म्हणजे इकडच्या साईडने रस्ता आहे आतमध्ये जाण्याचा. तर निशुल्क इथं भोजन मिळतं, बाकीच्यांना पासवरून सुद्धा मिळतं. त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था म्हणजे आज जसं की लोकांना बसायला त्रास होतो, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी स्वतंत्र अशी व्यवस्था सुद्धा असते, पण निशुल्क भोजनच असतं जास्त करून.
बघ साईबाबा खिचडी बनवतायत पिऊ. तर आता प्रसादालयामध्ये आमचा प्रसाद वगैरे घेऊन झाला आणि आता बाहेर निघालोय. इथं साईबाबांची प्रतिकृती आहे, तर त्याच्यात साईबाबा खिचडी बनवतायत असं दर्शवतायत. तर इथं आता थोडेसे फोटो वगैरे क्लिक करू. तर मागे इथं साईबाबांचा बघा मस्त असा पुतळा आहे आणि ते ज्या पद्धतीने स्वयंपाक करायचे सर्वांसाठी, तर तशी मूर्ती त्यांनी साकारलेली आहे. इथे जरा आम्ही फोटो आता काढतो. चला परत भेटते. चला आता आम्ही जातोय खंडोबा मंदिर येथे. मुली आता पायी चालून चालून दमल्यात, जेवण करून दमल्यात, <laughs> म्हणून रिक्षावर जातोय.
जेवण करून झोप लागायला
नाही रिक्षावर चाललो. काय शिवम कसं वाटतंय?
पिवची जास्त इच्छा होती पिवची,
हा पिऊला जरा पायी पायी चालायला खूप त्रास होतो पिऊला.
आळसपणा वाटत होता.
<laughs> शिवमला आवडतं का पायी चालायला? हा
एवढे
मग मी त्याच्याशी जास्त प्रेम करते ना.
चिमुचे घेत एक घे, एक घे चिमुची.
हे बघ इथं पण
क्रीम लागला.
चिमू दिदीच्यात जास्त घेतले आहेत मी खिशात.
बापरे, तिच्यात जास्त घेतले.
मग
चिमुच्या किती लोकांनी घेतले, किती साऱ्या लोकांनी घेतले.
साईबाबा हे बघा काय म्हणतात त्याला, बुटीवाडा, हे समाधी स्थळ आहे. गाड्यांच्या आड्यावर दिसत नाहीये. मागच्या बाजूला जो आहे ते गेट क्रमांक 7, हे गेट क्रमांक 6. इथं पैसे भरून दर्शन लवकर होतं, म्हणजे रांगेमध्ये लागावं लागत नाही. आणि ही मोफत दर्शन रांग आहे जे हे लोक जात आहेत बघा. आम्ही सुद्धा याच रांगेने दर्शन घेतलं आणि परत इथं जे आहे ते काय आहे, बुटीवाडाच आहे. हा बुटीवाडा.
ज्यावेळेस रामनवमी किंवा विशेष असे काही कार्यक्रम असतात त्यावेळेस खूप गर्दी असते. आज गर्दी कमी होती.
हा, तुम्ही किती वर्षापासून आहे शिर्डीमध्ये? हा, आधीपासून नव्हते तुम्ही. हा. एअरपोर्ट एअरपोर्ट, जय मल्हार. बघ घोडा बघ काय लिहिलं, एअरपोर्ट एअरपोर्टाचा जय मल्हार, सदानंदाचा एअरपोर्ट. गुढीपाडव्याच्या खंडोबाच्या बाबाच्या असे पुतळ्याची स्थापना. यदुरायाता शरणमी मधुरा. वाव, बघ तसंच मंदिर आहे ना ऍक्च्युअल, सेम टू सेम आहेत ना.
सेम तसंच आहे जसं एपिसोड मध्ये दाखवलं होतं. हा.
पण आता मंदिर मोठं होऊन गेलं ते.
हम्म.
गावाबाहेर छोटं मंदिर होतं आधी. <laughs>
मागे सर तिला घेऊन ते बघ, ते पुजारी पिऊ म्हाळसापती,
जय नारायण.
कुठे?
त्यांची प्रतिकृती बघ.
ते
हे साईबाबा.
तिकडं बाजूला मोठी मूर्ती आहे.
हो.
काय हे हे
हे म्हाळसापती.
हे बाहेर
जय शिवम.
पैसे घ्या.
यदुरायाता शरणम मधुरायाता शरणम मुझ प्यास लागली. श्री साईनाथाय नमः. भगवान की जय.
बघ, साईबाबा त्यांच्या हृदयात होते.
आणि इकडे
हमारे श्री राम अयोध्या आ गए.
3 दिवस ते सोडून गेले होते ना, माळीला
येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरीच्या वारीला जाताना दिव्याच्या घाटात एका अंधाऱ्या रात्रीकाळ घोंगड्या पांघरलेले सात दौरे कुऱ्हाडी घेऊन पालखीला आडवे झाले. प्रसन्न वातावरणातून बघत म्हाळसापतींनी खंडोरावांचा धावा करून भंडाऱ्याचा.
दुपल. आणि इकडे मी घेते. तर आता आम्ही आहोत खंडोबा मंदिर येथे, ज्या ठिकाणी साईबाबांना म्हाळसापती हे भेटलेले. तर म्हाळसापती ज्या मंदिरावर सेवा करायचे तेच हे खंडोबा मंदिर. हे मंदिर जुनंच आहे, हे एवढंच मंदिर होतं. आता नव्याने इथं सर्व बांधकाम जे आहे ते झालेलं आहे, वरती पत्रा वगैरे टाकून. दर्शन वगैरे मध्ये घेतलं. छान मूर्ती आहेत खंडोबा महाराज, म्हाळसाई आणि बाणाई यांच्या. त्यासोबतच म्हाळसापतींची सुद्धा प्रतिकृती आहे आणि वेगळी सुद्धा त्यांची मूर्ती छान अशी त्यांनी बसवलेली आहे दुसऱ्या बाजूला. छान वाटलं इथं मंदिरात सुद्धा. अगदी आपण साईबाबाची जी मालिका बघतो ना, तिचीच आठवण होते की हो खरंच त्या पद्धतीनेच सगळं सगळं घडत गेलं. तर छान वाटलं इथं सुद्धा. आणि कुठेतरी आपण सुद्धा त्या गोष्टींच्या जवळ जाऊन आलोत असं वाटतं.